नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अगदी मनापासून ANEETYA ARTS या आपल्या चॅनलला. आज मी तुमच्यासोबत हा सुंदर ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आधी मला जेवढा लांबीला पाहिजे गळा तेवढा मी कॅनव्हासवर आखून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गळा कटिंग करून घ्यायचा आहे. तर मी एक्स्ट्रा जो कॅनव्हास आहे ते कटिंग करून घेते आणि जो आपला आतमधला पान शेपचा जो आकार आहे तो पण कटिंग करून घेते. जर तुम्हाला याच्यापेक्षा आणखी लांब पाहिजे असेल तर लांब ठेवा. आता हा माझा 11 इंचाचा आहे गळा आणि दोन कलरमध्ये आहे हा. डिझाईनसाठी आधीच मी साडीचा कापड काढून घेतलेला आहे. 4 ते 5 इंचापर्यंत आपल्याला काढून घ्यायचा आहे साडीमधला कापड. आता हा जो आपला आतमधला गळा आहे तो पान शेपचा आहे, तो पण कटिंग करून घेत आहे मी. व्यवस्थित जसं आपण आखलेला आहे त्याचप्रमाणे कापून घ्यायचं आहे आपल्याला. आता कटिंग करताना वरून पूर्ण नाही कापायचं आहे, अर्धा इंचाची पट्टी आपल्याला सरळ ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही कॅनव्हास आपल्या अस्तरच्या कापडाला लावाल तेव्हा तो इकडे तिकडे जाणार नाही आणि व्यवस्थित राहील. शिलाई करताना आपल्याला सहज शिलाई करता येईल यासाठी अर्धा इंच पट्टी ठेवायची आहे. आता हा साडीमधला कापड आहे, 4 इंचापर्यंत मी कापून घेतलेला आहे आणि मधामधून त्याला जॉईन केलेला आहे. आता व्यवस्थित आपला कॅनव्हास ठेवायचा आहे, पिनअप करून घ्यायचा आहे आणि साडीचा कापड आणि कॅनव्हास याला शिलाई करून घ्यायची आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही पिनअप करून घ्या. काठाला व्यवस्थित पिनं लावून घ्या. जर थोडा कमी पडत असेल तर आपला जो उरलेला कापड आहे त्याचा आपण साईडला जॉईन करू शकतो. आता शिलाई करून घ्यायची आहे, काठाकाठाने करायची आहे शिलाई, दोन्ही साईडच्या काठाने शिलाई करून घ्यायची आहे. आता मी जो अस्तरचा कापड आहे तो आणि जो आपला मेन ब्लाऊज आहे तो जॉईन करून घेणार आहे एकाला एक. जो आपला डिझाईनचा भाग आहे तो पहिले उलटा साईडला ठेवून घ्यायचा आहे, शिलाई करून घ्यायची आहे आणि तो सरळ करून घ्यायचा आहे. सरळ केल्यानंतर जी डिझाईनची साईड आहे ती वरच्या भागाला येईल. आता लेस लावून घेतलेली आहे मी. या ब्लाऊजच्या बाहीला फ्रिल करायची होती पण कापड पुरेसा नसल्यामुळे मी आता पायपिंग करून घेते आणि अस्तरसुद्धा जॉईन करून घेते. आता बाही तयार आहे, अशी पायपिंग करून घेतलेली आहे मी आणि जो अस्तरचा कापड आहे त्याला तो जॉईन करून घेतला. जी पायपिंग केली आहे ती साडीचा कापडमधूनच केलेली आहे. अशी सुंदर दिसेल ही ब्लाऊज डिझाईन. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याला डोरी लटकन यूज करू शकता. आणि खाली बटन लावलेले आहे मी, बटनच्या ऐवजी तुम्ही पॅचसुद्धा लावू शकता. पॅच लावल्यानंतरही सुंदर दिसेल ब्लाऊज. जर तुम्हाला ब्लाऊज डिझाईन आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद.
कटोरीचं ब्लाऊज आहे हे. समोरून मी त्याला कॉपर कलरची पायपिंग घेतलेली आहे, कारण की साडीचा जो काठ आहे तो कॉपर कलरमध्येच आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा की ही ब्लाऊज डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती. स्लीव्ज पण खूप सुंदर आहे याच्या. हीच डिझाईन तुम्हाला प्रिन्सेस कटमध्ये पण टाकता येईल. आणि यापेक्षा जर डीप पाहिजे असेल तर डीपसुद्धा घेता येईल किंवा कमी पाहिजे असेल तर कमीसुद्धा घेता येईल. समोरून असं खूप छान कॉपर कलरची पायपिंग घेतली आहे. कटोरी पण खूप सुंदर बसली आहे या ब्लाऊजचे.